ह्याच्या तिरडीचा मोडला बांबू.
तिरडी आणायची का नवीन?
आणा, तुम्ही चौघ जमलेच आहात, पोचवा मालकाला.
मडकं कोण धरायचं?
त्या नामदेवला बोलवा, इथं मालक जळतोय, त्याचे काय पडलेलं आहे तुम्हाला?
अहो मालक, तुम्हाला मसनात नेलंच नाही तर जळणार कसं?
तुझ्या तर आईला तुझ्या
मारू
मालक दमला का? काय पाहिजे? पाणी?
बकुळा, बकुळा पाहिजे रे. अरे मालकाची एवढीशी इच्छा पुरी करा रे.
मालक, ही तुमची शेवटची इच्छा मानायची का?
पहिली आणि शेवटची म्हणा.
कौशल्या, रमा, नर्मदा, गोदावरी, उमा या समद्यांच्या टायमाला असंच म्हणला होता मालक तुम्ही.
ए, बाकीच्यांच्या लाईनीत बकुळाला बसवू नका रे, ही वेगळीच आहे. बाकीच्या लोणच्या सारख्या तोंडी लावायला होत्या, पण मला बकुळीशी लगीनच करायचंय.
अहो मालक, काय एवढं तिळतिळ तुटताय?
एक डाव सांगा, उचलून आणतो तिला.
ए, गप्प. अरे बकुळा म्हणजे ते फुल, झेंडू, गुलाब, गुलाबाचं फुल आहे ते.
झेंडू,
त्या सालगत उचलायचं, नाहीतर काटा टोचल.
काटा टोचणारच मालक, नाम्या तिचा दादला हाय.
होय, पर एक दादला जिता असताना ह्यो मधला खेळ खेळायचाच कसा?
बकुळा.